जेजुरीचा खंडोबाचं देवस्थान जे आहे ते महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखलं जातं तिथे आता ड्रेस कोड लागू करण्याचं जे आहे ते देवस्थान ट्रस्टने निर्णय घेतलाय खर तर हा भक्तांवर लादलेला निर्णय आहे कुणीही तोकडे कपडे घालून कुठल्याही मंदिरात जात नाही परंतु जेव्हापासून हिंदुत्ववादी सरकार आलंय जबरदस्ती प्रत्येक मंदिरामध्ये जायचं अशा पद्धतीचे ड्रेस कोडचे फलक लावायचे आणि संविधानानं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं जे काम है सरा है। का है। आहे ते सरच सुरू आहे खर तर ड्रेस कोड लागू करून पारंपरिक वेशभूषा करण्याचं आवाहन केलं जातं मग तोकडे कपड्यांची व्याख्या काय त्यांनी सांगितलं की गुडघ्याच्या वरचे जे आहेत ते तोकडे कपडे घालू नये असे कपडे कुणीही मंदिरात जाताना घालत नाही उलट तिथले पुजारी जे आहेत ते बन्यांवर जे आहेत ते पूजा करत असतात तोकडे कपडे म्हणजे गुडघ्याच्या वर अशी जर व्याख्या असेल तर अनेक शेतकरी जे आहेत ते खाकी हाफ पॅन्ट गुडघ्याच्या वर घालतात आणि तो त्यांचा दरोजचा पेहराव आहे मग त्या शेतकऱ्यांना विरोध केला का किंवा आपण जर बघतो तर नागा साधू नागा साधू हे कपडेच घालत नाहीत मग सुद्धा जे आहे ते मंदिरामध्ये येऊ शकत नाहीत का त्यांना प्रवेश दिला जाणार नाहीये का खंडोबा देवस्थान ट्रस्टने अशा पद्धतीनं जबरदस्तीचा निर्णय जो आहे तो भक्तांवर लादू नये देवाची पूजा करताना किंवा देवाला येताना आपली श्रद्धा महत्वाची असते आणि कसे कपडे घालायचे हे भक्तांना चांगलं कळतं त्यामुळे अशा पद्धतीचे जबरदस्तीचे नियम खंडोबा ट्रस्टने लागू करू नयेत